नमस्कार मंडळी, तर आपण आलोय कात्रजमध्ये आणि भाऊजी शॉप आहे इथं. मुंबईवरून काही मित्रांना यायला लागतं शॉकअप लावायसाठी मुंबईसाठी. तर आज आपण कात्रजमध्ये व्हिजिट करतोय आणि शॉप एक महिना झालाय. कात्रज कोंढवा रोडला एका ॲड्रेस खाली दिलाय, नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. डबल स्प्रिंगचे शॉकअप तुम्हाला इथे लावून भेटणार. बुशचा जरी प्रॉब्लेम झाला तर बुश पण तुम्हाला इथे फिटिंग करून भेटणार आहे भाऊ. तर DELUXE SHOCKUP घेऊन येतोय साताऱ्यामध्ये वाडेफाटा इथे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आपली व्हिजिट राहणार आहे. उद्या रविवार आहे, ज्या मित्रांना जमत असेल त्यांनी साताऱ्याला व्हिजिट करू शकता. आज आपला कात्रजला चालू आहे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. जे पण आपली पुण्यामधली पब्लिक आहे, सासवड, नीरा, जेजुरी, ज्यांनी कॉल केला होता की तुम्ही जेव्हा व्हिजिट कराल तेव्हा बघा हे टेपर बेरिंग सोबत तुम्हाला शॉकअप पण लावून मिळणार आहे शॉपमध्ये. दर शनिवारी आपली व्हिजिट इथंच राहणार आहे कात्रजमध्ये. तर मित्रांनो, जसा टाइम मिळेल तर तुम्ही व्हिजिट करा, दिलेल्या नंबरवर संपर्क करा.